यहोवा देव आपला पुत्र येशू ख्रिस्त ह्याची परीक्षा घेण्यासाठी, जो स्वर्गातून दियाबल ज्याचा अग्नी काढून खाली टाकलेला आहे त्याला येशू ख्रिस्ताची परीक्षा घेण्यासाठी परवानगी देतो. मत्तय अध्याय चार ओवी एक ते अकरा. येशू ख्रिस्त स्वतः यहोवा देवाचा पुत्र असून त्याची परीक्षा घेण्यासाठी यहोवा देव सैतानाला परवानगी देतो. त्याची परीक्षा घेण्यासाठी आत्म्याने त्याला रानात नेले आणि चाळीस दिवस व चाळीस रात्री उपाशी राहिल्यानंतर त्याला भूक लागली आणि सैतान त्याची परीक्षा घेण्यासाठी त्याच्याजवळ आला व त्याला म्हणाला, तू जर देवाचा पुत्र असलास तर या धोंड्याच्या भाकरी व्हाव्या म्हणून आज्ञा कर. तर येशूने त्याला उत्तर दिले, मनुष्य केवळ भाकरीने वाचणार नाही, तर यहोवा देवाच्या तोंडातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने वाचेल. त्यानंतर सैतानाने त्याला नगरामध्ये नेले व देवळाच्या कंगोऱ्यावर त्याला उभे केले आणि त्याला म्हटले, तू देवाचा पुत्र असलास तर तू खाली उडी टाक, कारण असे लिहिले आहे की तो आपल्या दूतास तुझ्याविषयी आज्ञा देईल आणि तुझा पाय धोंड्यावर आपटू नये म्हणून ते तुला हातावर झेलून धरतील. त्यावर येशू ख्रिस्त म्हणाला, तू यहोवा देवाची परीक्षा पाहू नको. त्यानंतर सैतानाने येशू ख्रिस्ताला एकदम उंच असलेल्या डोंगरावर नेले व तेथून त्याला पूर्ण जगाचे ऐश्वर दाखवले व त्याला म्हटले, जर तू पाया पडून मला नमन करशील तर हे सर्व वैभव मी तुला देईन. परंतु येशू ख्रिस्ताला माहीत आहे की जगातील सर्व वैभव हे यहोवा देवाचे आहे. त्यामुळे तो सैतानाला म्हणाला, अरे सैताना, नेहमी खोटे बोलणारा, माझ्यापासून निघून जा, कारण असे लिहिले आहे की एकच परमेश्वर यहोवा देवाच्या पाया पड व दुसऱ्या कोणाच्याही पाया पडू नको. यहोवा देवाच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भज व त्याचीच सेवा कर. मग सैतानाने येशू ख्रिस्ताला विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे बरोबर दिल्यामुळे व तो मोहात न पडल्यामुळे व यहोवा देवाच्या आज्ञा पाळल्यामुळे यहोवा देवाने त्याचे दूत पाठवून त्याचे रक्षण करण्यासाठी आज्ञा केली व देवदूत येऊन येशू ख्रिस्ताची सेवा करू लागले. आपण सुद्धा एकच यहोवा देवाला भजल्यास व त्याच्या नावाची हालेलुया किंवा सैन्याचा यहोवा अशी स्तुती केल्यास आपल्यावर आलेल्या संकटातून निभावण्यासाठी तो आपले दिव्य दूत पाठवील. आपल्याला सहाय्य असेल तर आपण नियमितपणे हालेलुया बोलून यहोवा देवाची स्तुती आराधना करूया, म्हणजे यहोवा देव आपल्याला सर्व संकटातून सोडवेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.